पैलवान किरण साकोरे संवाद मेळावा लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील आयोजित केलेल्या काशी अयोध्या संवाद मेळाव्यात भाजप जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी जाहीर केलं किरण साकोरे यांची राजकीय स्वप्ने पूर्ण झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या किरण साकोरे यांनी आपल्या कष्ट कर्तृत्व आणि जनसेवेमुळे लोकांच्या मनात स्थान मिळवलं आहे या मेळाव्यात विकास आणि अध्यात्माचा सुंदर संगम दिसून आला मेळाव्यास आमदार ज्ञानेश्वर कटके पैलवान संदीप भोंडवे सुभाष जगताप ज्ञानेश्वर वाडके रवींद्र कंद शंकर भूमकर संजीवनी कापरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते प्रचंड गर्दीत साकोरे यांना मायबाब जनतेचा जबरदस्त पाठिंबा मिळाला यावेळी साकोरे म्हणाले काशीचे विश्वनाथ आणि प्रभू श्रीराम यांच्या आशीर्वादाने विकासाची गंगा गोरगरीबांच्या दारात पोहोचवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आगे ಠಠಠಠಠಠಠಠ <San> Muito obrigado. Muito obrigado. Muito obrigado.